रक्तगट न जुळल्याने अवयव प्रत्यारोपणात अनेकदा अडचणी निर्माण होतात. अशाच एका प्रकरणात दोन पुरुष रुग्णांना यकृत प्रत्यारोपणाची गरज होती, परंतु त्यांच्या पत्नीचे रक्तगट जुळत नव्हते. यावर मार्ग काढत स्वॅप यकृत प्रत्यारोपण म्हणजेच दोन्ही रुग्णांच्या बायकांनी आपले यकृत एकमेकांच्या पतीला दान करून पतीचे प्राण वाचविण्यात यशस्वी झाल्या. खारघर येथील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये हे यशस्वी प्रत्यारोपण करण्यात आले. डॉक्टर शरणकुमार नरुटे, संचालक, यकृत प्रत्यारोपण आणि एच बी पी शस्त्रक्रिया, मेडिकव्हर हॉस्पिटल खारघर यांच्या नेतृत्वाखाली यकृत रोग, एच बी बी शस्त्रक्रिया आणि प्रत्यारोपण टीमने हे स्वॅप यकृत प्रत्यारोपण यशस्वीरित्या पार पाडले. याबद्दलची माहिती एका पत्रकार परिषदेत देण्यात आली.
पहिली गोष्ट म्हणजे ही खूप दुर्मिळ शस्त्रक्रिया आहे जी मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये संपन्न झालेली आहे. पूर्ण स्वॅप ट्रान्सप्लांटेशन ही खूप एक दुर्मिळ याच्यामध्ये आपण मोजतो. तर असे आजार नाही व्हावे म्हणून सगळ्यात मेन कारण असतं एक अल्कोहोल असतं, दुसरं असतं की लिव्हरवरती फॅट जमा होणं, तिसरं म्हणजे हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी आणि एक अजून दुर्मिळ आजारांमध्ये तो ऑटोइम्युन हेपॅटायटिस, म्हणजे आपली प्रतिकारशक्ती आपल्या लिव्हर विरुद्ध लढते. तर यापैकी खूप सारे आजार आपण नॉर्मल टेस्टद्वारे पण शोधू शकतो, ज्याला म्हणतात लिव्हर फंक्शन टेस्ट आहे, सोनोग्राफी होते पोटाची आणि एक फायब्रोस्कॅन म्हणून टेस्ट असते, फायब्रोस्कॅन ऑफ लिव्हर. तर ह्या टेस्टद्वारे आपण जो भविष्यात होणारा आजार आहे सिरोसिस ऑफ लिव्हर हा टाळू शकतो.
अनेक डोनर हे पुढे येत नाहीत. म्हणजे पेशंट तर कन्फर्म असतो, परंतु त्याला डोनर मिळत नाहीत. आणि आता आजचं जे उदाहरण या ठिकाणी जीवनसाथीने त्यांना डोनर दिलेलं आहे, काय त्यामध्ये तुमची भावना?
तर डोनर डोनर पुढे येत नाही याचं मेन कारण असतं की पहिले तर त्यांचा ब्लड ग्रुप मॅच व्हायला पाहिजे. एक भीती असते की माझं लिव्हर काढण्यात येणार, तर आपण डोनरचं पूर्ण लिव्हर काढत नाही. जसं लिव्हर ट्रान्सप्लांटेशनमध्ये एक किडनी काढली जाते, त्याच्यात एक पार्ट काढला जातो. त्याच्यासाठी खूप सारे आपण स्कॅन वगैरे करतो. किती तो पार्ट पण आपण ठरवतो, एक स्कॅन केल्यानंतर, एक सी टी स्कॅन केल्यानंतर त्याचा किती पार्ट ऑफ लिव्हर काढला जाणार आहे. तर ती तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटीनंतर, तज्ज्ञ डॉक्टरांच्या कन्सल्टेशन नंतर खूप साऱ्या पेशंटना भीती जाते, ते पेशंट पुढे पण येतात आणि ते डोनेट करण्यासाठी रेडी होतात.
लिव्हर ट्रान्सप्लांट, स्वॅप ट्रान्सप्लांट अगदी चांगलं झालं. स्वॅप ट्रान्सप्लांट म्हणजे एका डोनरनं दुसऱ्या रेसिपियंटला देणे आणि त्याच्या डोनरनं ह्यांच्या रेसिपियंटला परत लिव्हर देणे, याला स्वॅप म्हणतात. दोन्ही सर्जरी छान झाल्या. डोनर सातव्या दिवसापर्यंत डिस्चार्ज होऊन गेले आणि रेसिपियंट दहा अकरा दिवसामध्ये डिस्चार्ज झाले. आमच्यासाठी हे सगळ्यात चांगलं झालं आणि सगळे व्यवस्थित झाल्यामुळे त्यांचं चालणं, फिरणं, खाणं पिणं सगळं रिझ्यूम झालेलं आहे. त्यांना आता औषधं कशी घ्यायची इथून पुढं त्याचं ट्रेनिंग दिलेलं आहे. घरी जाऊन काय काळजी घ्यावी थोड्या दिवसासाठी. एक साधारण दोन तीन महिने निघून गेले की युजली ट्रान्सप्लांटचे पेशंट परत सगळ्यासारखं नॉर्मल लाईफ जगू शकतात.
असे बरेच पेशंट समाजामध्ये आहेत, तर ह्यामध्ये तुम्ही मेडिकल काय सांगाल की पेशंटला?
हो.
तर समाजामध्ये खूप सारे पेशंट्स आहेत आणि ट्रान्सप्लांटची रिक्वायरमेंट तसं जर विचार केला तर ज्या शंभर लोकांना लागत असेल तर अगदी पाच दहा लोकांचंच ट्रान्सप्लांट होतं, इतकं इंडियामध्ये तफावत आहे.
सल्ला द्याल?
तर त्याच्यामध्ये काही लोकांचं न होण्याचं कारण काय आहे, ब्लड ग्रुप मॅच नाही होत. तर अशा पद्धतीनं स्वॅप ट्रान्सप्लांट केलं तर आपल्याला ती तफावत कमी करता येऊ शकते आणि स्वॅप ट्रान्सप्लांटमुळं तो एक बेनिफिट आहे. दुसरा मेडिकवरचा ॲडव्हान्टेज काय आहे, आपले पूर्ण इंडियामध्ये पंचवीस हॉस्पिटल्स आहेत. त्यामुळं एखादा पेशंट ह्या हॉस्पिटलला आहे, दुसरं कपल दुसऱ्या हॉस्पिटलला आहे, अशा सिनारिओमध्ये सुद्धा आपल्याला एकत्र कोलॅबरेट करून आपल्याला स्वॅप ट्रान्सप्लांट करता येऊ शकतं. तो एक मेडिकवरचा ॲडव्हान्टेज आहे, पंचवीस एक हॉस्पिटल असल्यामुळे पूर्ण इंडियात.
लिव्हरचं जर बघितलं तर आपण हा आजार लवकर निदान होत नाही आणि त्याच्यामुळे पेशंटला माहीत नसल्यामुळे मोस्ट एटी पर्सेंट नंतर त्याचे मोस्टली लक्षणं जाणवतात आणि अशा वेळेस तुम्ही जनतेला किंवा रुग्णांना काय आवाहन कराल?
जेव्हा सुरुवातीला आपल्याला काहीतरी विकनेस जाणवणे, पचनक्रिया न होणे किंवा कावीळ दिसणे, निग्लेक्ट नाही केलं पाहिजे, तपासण्या केल्या पाहिजे. कावीळ तर फार महत्त्वाची गोष्ट आहे. जर कावीळ एखाद्याला झाली, सतत पायाला सूज राहत असेल आणि पोटात थोडंसं पाणी असल्यासारखं वाटत असेल, आता ते शक्यतो पेशंटला कळत नाही, पण असे काही लक्षणं असेल तर लगेच तपासण्या करणे, कारण बऱ्याचदा लवकरात लवकर जर त्याचे मेडिसिन सुरू केले तर ट्रान्सप्लांटपर्यंत पोहोचतच नाही पेशंट, तो बरा होऊ शकतो. टाळाटाळ करण्यानंच मग तिथपर्यंत ट्रान्सप्लांटपर्यंत विषय अवघड होऊ शकतो. त्यामुळं रेग्युलर तपासण्या आणि आता जे फॅड निघाले रेग्युलर हेल्थ चेकअप करणे, बऱ्याचदा त्याच्यामध्ये डिटेक्ट व्हायला लागले. त्यामुळे त्यांना एक लवकर लक्षात येतं आणि ते तिथून पुढं काळजी घ्यायला सुरू करतात आणि अगदी लिव्हर सिरोसिस होईपर्यंत जात नाहीत, त्याच्या आधीच ट्रीटमेंट सुरू होते.
हायरिस्कचं हे ऑपरेशन आपल्या माध्यमातून सक्सेस झालं आहे आणि पेशंटला डोनर करणारे व्यक्तिमत्व आणि तुमची टीम याबाबत काय सांगा?
टीम तर माझी खूप छान आहे आणि त्या चार टेबल एकत्र सर्जरी करणे म्हणजे कमीत कमी आपल्याला आठ सर्जन तर लागलेच. आम्हाला टोटल ॲक्च्युली दहा बारा सर्जन लागतात. चार भूलतज्ञ मिनिमम झाले तसे आठ लागतात. तर अशा पद्धतीने इथं खूप मोठी टीम आहे, त्याच्या आम्ही सगळ्यांचा उपयोग करून घेऊन व्यवस्थित प्लॅनिंग करून सिस्टमॅटिकली एकामागे एक पहिलं लिव्हर एकाचं काढणं आलं, मग ते लिव्हर काढल्यानंतर त्याचं बॅक बेंचिंग आलं, मग दुसऱ्याचं लिव्हर, मग ते सिंक्रोनाइज सगळे चारही थिएटर एका वेळेस एकामेकाशी बोलत संपर्क करत करत ते आपल्याला करता येतं. ते ट्रान्सप्लांट झाल्यानंतर I C यूची केअर परत तसेच सगळे एका वेळेस पेशंट येतात, मग त्या पद्धतीचा स्टाफ असणे, ट्रेंड स्टाफ असणे, तेवढे नंबर ऑफ पीपल असणे, मॅनपॉवरसुद्धा पाहिजे आणि इन्स्टिट्यूटकडनं सपोर्ट पाहिजे या सगळ्या गोष्टीसाठी.
अशी शस अशी शस्त्रक्रिया करायला मेडिकलवरच लोकांनी यावं, काय वैशिष्ट्य मेडिकलवर?
मगाशी सांगितल्याप्रमाणे भरपूर सेंटर्स आहेत म्हणून आपल्याला स्वॅबचं इकडून तिकडून आपल्याला जास्त कनेक्शन्स लागू शकतात. दुसरी गोष्ट, अद्ययावत टीम आहे आणि त्याचा आपल्याला बेनिफिट होतो सर्जरीच्या वेळेससुद्धा, सर्जरी नंतरसुद्धा. आणि महत्त्वाचं मेडिकलवरचं एक फॅमिलियल टच आहे मेडिकल सोशल वर्कर्स आणि क्लिनिकल कॉर्डिनेटरचा. ते पेशंटशी फार मनापासून, म्हणजे अगदी रात्री फोनसुद्धा उचलणे, त्यांना कॉर्डिनेट करणे, त्याच्यामुळं ते काउन्सिलिंग चांगलं होतं त्यांचं. त्यांना एक इमोशनल बॉन्डिंग होऊन जातं त्या लोकांबरोबर.
ऑपरेशनला लगभग किती खर्च येतो म्हणजे?
एका ट्रान्सप्लांटला सर्वसाधारण एक एटीन लॅक्स लागतात. अशा पद्धतीनं दोन पेअर झाले म्हणून एक thirty six lakhs, eighteen plus eighteen.
ज्या व्यक्तीची अ, कौटुंबिक परिस्थिती खा गरीब आहे, अशा आपला मेडिकलच्या माध्यमातून कशा प्रकारे सहकार्य केलं जातं?
आम्ही चॅरिटेबल फाउंडेशनशी सुद्धा अटॅच्ड असतो. त्यांना अर्ज करून त्यांच्याकडनं काही मिळतात आणि थोडेफार हॉस्पिटलसुद्धा पैसे ॲडजस्ट करतं. सी एम फंड आहे, काही टाटाचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला निधी गोळा करता येतो आणि त्याप्रमाणे हेल्प करता येते ज्याची परिस्थिती नाजूक आहे फायनान्शियल. आणि बऱ्याचदा असोसिएशन आहे आमचं, पोर्ट ट्रस्टची असोसिएशन आहे, सी जी एच एसशी सुद्धा आपण काही पेशंट करतो, कारण काही लोक हॉस्पिटल्स करत नाही सी जी एच एसचे रेट्स नीट नसल्यामुळे. ई सी एच एस आपण असोसिएटेड आहे, पोलीस स्कीम आहे, त्याच्यातनं आपण करतो.
खराब होऊ नये म्हणजे काय काळजी काय घेतली पाहिजे?
चालणं, फिरणं, खाणं पिणं सगळं लिव्हरला व्यवस्थित ठेवण्यासाठी रेग्युलर वॉकिंग पाहिजे. सबस्टन्स ॲब्यूज म्हणजे दारूसारखं व्यसन नको आणि एक छोटी मोठी का विना एक्सरसाइज, प्राणायाम आणि हेल्दी हॅबिट खाणं, दुसरं काय नाही.
अशा शस्त्रक्रियासाठी सर मिनिमम एज काय क्रायटेरिया?
सत्तर वयापर्यंत लिव्हर ट्रान्सप्लांट रेसिपियंट करू आणि डोनेशन अठरा ते पन्नास वयापर्यंत, अप टू सेवन्टी इयर्सपर्यंत.
ओके, चलो, thank you.
Vaartankan bureau report, Kharghar.